पी एम किसान योजनेचे पैसे मिळत नसल्यानं येवल्यात शेतकऱ्यांचे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. सन दोन हजार एकोणावीस पासून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे पैसे राज्य शासनाच्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा न झाल्यानं येवला तालुक्यातील पुरणगाव येथील शेतकरी बाबा थेटे यांच्यासह शेतकऱ्यांनी येवला तहसील कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत पी एम किसान योजनेचे पैसे खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नसल्याची भूमिका घेतल्याचं सांगत आहे.
शेतकऱ्यांच्या वतीने येवला तहसील कार्यालयात तहसीलदार साहेबांना आठ तारखेला निवेदन दिलेलं होतं. पी एम किसान योजनेअंतर्गतचे जे शेतकऱ्यांचे जे हप्ते ते दोन हजार एकोणीसपासून आलेले नाही आहे. तर त्यांनी पाठपुरावा केला असता नाशिकला, तर ही जी अडचण आहे करेक्शन पेंडिंग ॲट स्टेट म्हणजे ही राज्य शासनाची अडचण आहे. नरेंद्र मोदी यांनी अठरा जून पी एम किसानचे हप्ते टाकलेले, पण राज्य शासनाच्या अडचणीमुळं हे पैसे शेतकऱ्याला मिळालेले नाही. ही राज्य शासनाची अडचण आहे अशी शासकीय अधिकाऱ्याकडून माहिती मिळालेली आहे. तर राज्य शासन जेव्हा हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकतील तेव्हा ते शेतकऱ्यांना हप्ते मिळतील. तर दोन हजार एकोणीसपासून शेतकरी इथं चकरा मारून मारून वैतागला, कागदपत्र करून करून वैतागला, पण अद्याप न्याय मिळालेला नाही. न्यायालयास्तव न्याय मिळत नाही म्हणून आम्ही सर्व शेतकरी आज न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार, याची शासनानं दखल घ्यावी.